वाटावं ग म्हणून.
नमस्कार.
केला पाहिजे सगळ्यांनी.
हा केलं. खायला काय आणलं दाखव.
केक.
अगं काय उपयोग आहे?
काय नाही, केक नुसतं आणलेलं.
उपवास आहे.
अहो कुठं गाडी थांबवायला आम्ही, ती नव्हतं संग.
कशाचा उपवास आहे? गुरुपौर्णिमेचा आज उपवास नाही होय.
आमच्या लॅटमाचा व्हिडिओ बघा आता. थांबा, लॅटमा घालती.
अगं गप्पी.
आणलं त्यातलं खाल्लं चिवून दोन, असू दे.
काय हो थांबा आता परत ना कमेंट येईन की आका तू मी आंघोळ केलेली नाही, कारण का ही आता पट्टी केली आहे.
चिवड्या. वाव रील बघू.
मला ना माझं बोट ह्याच्यात
हम्म.
अरे
गावलंय मैत्रिणींनो, कांडप मध्ये.
हम्म.
पण करायचं ना, मी अंघोळ घालू का? चला
एक गोपी बाई.
मला तेच प्रश्न पडलाय, मी काय करू, ओलं दुखतंय लय.
चला की. नाही हात असं वर करा की मी वत्ती की पाणी. चला,
काय?
वत्ती पाणी तू
मला नाही काय अडचण, चला.
होती पाणी.
गुरुपौर्णिमेचं. आणि रेशमाला ती काय झालं, मी काय जाणून बुजून नाही बोबडं बोलत. पाठीमागे एका ताईसाहेब म्हणल्या मनीषाला अजिबात कळत नाही. तर ताईसाहेब आहो ती एवढी एवढीच होती माझं लग्न झालं तेव्हा.
म्हणजे काय झालं मला नाही कळलं.
बोबडी बोलते ना मी तुला.
अगं पण बाकीच्यांना कुठं माहिती की लहानपणी सगळं इथंच होते ते.
हा हा
हिच्यापेक्षा थोडी मोठी होती, तिसरीला होती ती, म्हणजे दोन वर्षांनी मोठी होती चिवापेक्षा.
चिव नाही तिसरीला होते त्यावेळेस का? काकींच्या लग्नात मी तिसरीला होते.
आणि बकुळा एवढी होती ना ग.
अरे राहू द्या की गणेशला.
मला तुमचं लग्न नाही आठवत.
तो काय एवढं खायचं आहे?
अगं ती वरडल.
बकुळाला माझं लग्न आठवत नाही.
हम्म?
बकुळाला माझं लग्न आठवत नाही.
नाही आठवत.
नाही आठवत.
नाही, मी तिसरीला होती, ते माझ्यापेक्षा बारकी.
हे काय हिच्या एवढी असेल चिवा एवढी, चिवा एवढी असेल ना
अगं तुला घे ना.
अगं राहू दे गणेशला,
ग.
अगं तू एवढं खायचं का? आम्हाला उपवास आहे.
ती गणेश व
आणि मग रेशमा आहे ना आमची लय बोबडी बोलायची, लय बोबडी म्हणजे ना. आणि माझं नुकतंच लग्न झालं आणि ही ना आमच्या घरी असायची सारखी.
गिरायक ना, किती खायचं?
पलीकडे आमचं जुनं घर आहे ना, पल्लवी राहती त्याच्या समोर, इकडं भाऊंचं घर आहे ना, तिथं रेशमा राहायची.
हम्म.
आणि मग ती ना अं, कुणाला काही देत नसायची, आम्हाला बी देत नसायची काय. त्यांच्यात पाईपलाईन होती पाण्याची आणि आम्ही तिथं पाण्याला गेलो नाही, इथं का त्याला हांडा घेऊन आली, पाणी नाही थंपून गेलं म्हणायची. आणि मग मी म्हणायची ती त्या उषाबाईची पोरगी पाणीच भरून द्यायला चिकडी. मग ती आमच्या घरी आली का नाही, मी कशी करायची, आता का त्याला आमच्या घरी आली पाणी देत नव्हती. मग ते
समृद्धी कशी करती तसं.
वैभव कसा मला काहीच देत नाही येऊन घराकडे बघितलं तरी म्हणतो सकाळचं उठल्या उठल्या इकडं बघायचं नाही. मग तसं हा इकडं बघायचं नाही, हिथनं किर टाकाय बी जाऊन देत नाही, तिथनं हिथनं जायचं नाही निर्बळत आमच्या घरी.
हम्म.
तशी ही काय करायची, आमच्यात येऊन गोड बोलून खायची आणि आपल्या घरचं कालवण जरी मागितलं ना संपून गेलंय म्हणायची, ही आणून द्यायची. ही नव्हती आणून देत, बारकी होती तेव्हा. मग मग मी ऐक ना, मग मी बोबडी बोलायची हिला.
ती तशीच आहे पहिल्यापासून.
नाही बारकीपणी देतच नव्हती अगो काय वैभव दुसरा
आता आता बी मला तशीच करते.
ए अगं तो आमच्यातच पडेल असते असं सांग की.
अगं मी लापाटे म्हणून जमतंय, हाय का नाही हो? हाय का नाही?
दुसरी कोणी असतं तर
जायचं.
मी लापाटे म्हणून मी
मग त्याच्यामुळे मी
आता
जमतंय.
रेशमाला आहे ना बोबडी बोलायची. आणि ती तिला जी ती लहानाची मोठी जवळच समोरच झाली माझ्या, ती परत परत माझ्याच घरी असायची, अं, झोपायला बी असायची कधी कधी.
सगळ्यात पप्पा वर्कशॉपवर असले ना दोन तीन दिवस मग
हा आणि पुरी माझ्यात कशी असायच्या संध्याकाळी साडे नऊ दहा वाजेपर्यंत, मग पुरी जायच्या घरी. म्हणून मग
त्यांच्या आयास मागणी यायच्या, मग आम्ही मालिका बघायचो.
म्हणून मैत्रिणींना माझी भाऊजाई नंतर नाही, ती माझ्या जावची पोरगी आधी, ती माझी लेक आहे आणि मग माझी भाऊजाई झालेली ती, त्याच्यामुळे ती नातं जरा आमचं वेगळं आहे.
हम्म.
काय म्हणते अजून, त्याच्यामुळे मी तिला बोबडं बोलते.
आता काय
तुम्ही काय असं राग मानून घेत जाऊ नका, लहानाची मोठी समोर झाल्यामुळं.
मी बोलत बोलणार, मी बोलत
हा मी बोबडच बोलणार तिला,
नाही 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 त्या भाषेत एकदा.
मी ततीच बोलणार तिला.
तुम्ही किती बी सेवा द्या मला, काय प्रॉब्लेम नाही.
आणि ते संदीपचं काय?
संदीपचं नाही का?
संध्याला बी तशीच बोलते मी.
संदीपचं नाही काय ह्याच्यात.
नाही, त्याला बी तशीच बोलते.
ती चेष्टा करतात वहिनीची.
नाही नाही मी
हा, हा.
चिऊ जाशील खिडकीत ना तशीच.
मच्छर चावला अव मला ना, मी आजारी आहे.
आली केसाला एकदा केसाची
कशाला? मग घरी आणलं की.
मस्त चिऊ, तू चिकनी दिसते अश्विनी, काल
असं बोलायला
मला तू विचारलं का तरी?
गेलती की. काय?
लय चिकनी दिसते ना अशाने.
हम्म.
केस.
आईच्या घरी निवांत.
हा, आईच्या घरी.
माणसं म्हणत असते कुठं कामाला जाते रोज.
आईचं घर ते आईचं घर असतं ना पण.
रोज काम तिला किती काम असतं, माणसं म्हणते ती अं, तुला लागते सासू काम करतील, विचारेल कोणतरी काम करू लागतं की ती एकटीच करते.
खरं सांगू का, काम नाही केल्यानंतर महिना तीस हजार ते पस्तीस हजार येतो का तुम्ही सांगा? असं निवांत बसून महिना तीस पस्तीस हजार येतो का? ज्याला काम आहे त्याला माहिती आहे आणि ज्याला पैसे.
म्हणजे तू दोन दिवस मेथीची भाजी उपटली की तुला लगेच महिना तीस तीस
आलं की मग
नाही नाही नाही
हजार रुपये.
आलं की.
नाही नाही, असं नाही, असं नाही. ते मेथीच.
आलं की मग.
लाडू इकते ती आता नाही, ठीक आहे लाडू ही विकत, पण पहिली विकायची ना.
हा, काय नाही काय चालू असतं माणसाचं, ज्याचं त्याला टेन्शन असतं आहे का नाही, कुठून चार पैसे आणायचं ती.
हा.
आणि थोडी एवढीशा पोराला कोण शांत बसून देत नाही, तर मा- माझ्यासारख्या मोठ्या हिला कोण बसून देणार आहे?
हा, चिवीला सुद्धा पाणी आणायला सांगतो आम्ही, ये की बापू.
पाणी घेऊन ये.
जगात आहे ना प्रत्येकाला काम आहे, असं नाही की कुणालाच काम नाही.
नाही म्हणजे कुणा तसं काय नसतं, जे त्याला काम असते ती ना, सगळ्यांनाच काम असतात.
पण माझं म्हणणं एकच असतं, आपण व्हिडिओ काढतो ना तर व्हिडिओ काढून लोकांचं मनोरंजनच केलं पाहिजे.
हा, आम्ही आता किती.
कारण आहे ना, कसं काम करून माणसं बसलेले असतात फोन बघायला, आता व्हिडिओ बघायला, तर मग तुमचं बी कामाचाच व्हिडिओ बघायचं म्हणल्यावर काय करायचंय मग?
हम्म.
हा, सकाळी आमचा योगाचा व्हिडिओ बघून ती किती हसते तर.
नाही बरोबर आहे तुझं.
मनोरंजन झालं पाहिजे व्हिडिओ असं.
आणि आमच्या अश्विन किती हसत होती मग आता पण हसत होती.
आकाचं मध्येच असं चाललं होतं, आकाला वाटलं डीजे पुढेच डान्स करते.
नाही नाही, तू कशाला नाचत होती सकाळी?
अगं डीजेच लावलेला.
हो पण
टोक साऊंड.
अगं डीजेच होता तो साऊंड. आपापल्या मनाने.
आका आका कुठल्या ह्याच्यावर नाचत होती माहितीये का?
आप.
झिंगाट.